नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
आज नितेश राणे पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी विजय वडेट्टीवार फिरणं अवघड होऊन जाईल असे टीकास्त्र सोडले. तसेच महाविकास आघाडीच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या घरात किती गुंड येऊन राहायचे, कोण त्यांना वडापाव खायला द्यायचे.
बोललं नाही तेव्हा या लोकांची तो थोबाड उघडले नाही. हे लोकांना हिंदू द्वेष जो ह्यांचा वारंवार जो सगळ्यांमध्ये दिसतो ना, तो त्याच्यामुळे आता त्याच्यातला हा भाग विजय विजय वडेट्टीवार आहे. आमच्या नरेंद्राचार्य महाराजांबद्दल हा एकेरी बोलणं याची लायकी तरी आहे का? त्याला हिंमत असेल ना की त्यांनी नाणीजमध्ये जाऊन बोलून दाखवावं, इथे रत्नागिरीमध्ये जाऊन बोलून दाखवावं, कपडे फाडून त्याला परत पाठवतील घरी या विजय वडेट्टीवारला. म्हणून या विजय वडेट्टीवारांना सांगेल, तू तुझ्या लायकीमध्ये राहा, तुझी जेवढा पगार आहे तेवढंच बोल, नाही तर उगाच महाराष्ट्रामध्ये फिरणं अवघड होऊन जाईल. अरे संजय राजाराम राऊतच्या आजूबाजूला किती गुंड आहे त्याची यादी देऊ का? तो पराडकर आणि पराडकर नावाचा एक टिळकनगरचा गुंड आहे, तो त्याच्या बाजूला बसून पत्रकार परिषद घ्यायचा हा संजय राजाराम राऊत. म्हणून संजय राजाराम राऊतने दुसऱ्यांना गुंडांच्या संदर्भात हे बोलून महाविकास आघाडीमध्ये <clears throat> मुख्यमंत्र्याच्या का, का, काळात मुख्यमंत्र्याच्या घरात किती गुंड येऊन राहायचे, कोण त्यांना वडापाव खायला द्यायचा सांगू का? त्याचा थोबाड उघडू का?
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.